एक माणूस कॅमेरा समोर येतो, त्याच्या एका हातात कोयता असतो, दुसरा हात समोर एका ओंडक्यावर दगडावर ठेवलेला असतो आणि आपल्याच डाव्या हाताच्या बोटावर तो कोयता मारतो आणि बोटाचा तुकडा बाजूला पडतो. हातात तोच बोटाचा तुकडा घेऊन तो माणूस म्हणतो, माझ्या भावानं वहिनीनं आत्महत्या केली आणि त्यांना न्याय मिळत नाहीये, त्यासाठी मी हे करतोय. दोन हजार तेवीसचं हे प्रकरण आहे आणि आता फलटणच्या डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामुळे हे सगळं पुन्हा चर्चेत आलेलं आहे. दोन वर्षांपूर्वी ननावरे नावाच्या दाम्पत्यानं व्हिडिओ बनवून आत्महत्या केली होती आणि आता यात काही लोकांवरती आरोप केलेले होते. यामध्ये एक मोठं नाव होतं ते म्हणजे माजी खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar. हादरवून टाकणारं, भीती वाटावी असं हे प्रकरण होतं. नेमकं काय घडलं होतं संपदा मुंडे प्रकरणात, याची आता पुन्हा का चर्चा होते हे सगळं सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहावा लागणार आहे. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. काही वर्षांपूर्वी युपी बिहारच्या क्राईमवरती आधारित वेबसिरीज आल्या आणि त्यामध्ये काही क्राईम सीन हे अत्यंत भयंकर पद्धतीने दाखवण्यात आलेले होते आणि ते पाहिल्यावर आपल्याला प्रश्न पडायचा की खरंच एवढ्या भयंकर गोष्टी तिथं होत असतील का? पण मागच्या काळात महाराष्ट्रात घडलेल्या काही गोष्टींमुळं आता पुन्हा तशाच वेबसिरीजची आठवण येते. गुरुवारी समोर आलेलं संपदा मुंडे प्रकरण सुद्धा तसंच गुंतागुंतीचं आणि भयंकर आहे आणि त्यानंतर आता फलटणमधली आणखी काही प्रकरणंही समोर येत आहेत, त्याशी कनेक्टेड असलेली काही प्रकरणंही समोर येत आहेत. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज पुण्यात एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भाजप नेते आणि साताऱ्याचे माजी खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्यावरती गंभीर आरोप केले. भाजपमध्ये गेल्यापासून किंवा दोन हजार बावीस पासून निंबाळकरांनी वेगवेगळ्या लोकांवरती एक दोन नाही तर दोनशे सत्याहत्तर पोलीस कंप्लेंट केलेल्या आहेत. पोलिसांना हाताशी धरून त्यांना अडकवलेलं आहे. निंबाळकरांवर आरोप असलेले काही प्रकरणही त्यांनी समोर ठेवले. त्यातलं एक प्रकरण म्हणजे ननावरे दाम्पत्याचं प्रकरण. घडलं असं होतं की एक ऑगस्ट दोन हजार तेवीसला दिवंगत आमदार ज्योती कलानी यांचे स्वीय सहाय्यक, जे बालाजी केनेकर यांचेही स्वीय सहाय्यक होते, ते नंदकुमार ननावरे आणि त्यांच्या पत्नी उज्ज्वला ननावरे यांनी आपल्या राहत्या घरावरून उडी घेऊन आत्महत्या केली होती. यामध्ये त्यांनी काही लोकांवरती आरोप करत एक व्हिडिओ तयार केला होता. संग्राम निकाळजे, Ranjitsinh Naik Nimbalkar, नितीन देशमुख, ज्ञानेश्वर देशमुख ही नावं घेत त्यांनी गंभीर आरोप केले होते. ते नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. संग्राम निकाळजे आणि त्याला मदत करणारा Ranjitsinh Naik Nimbalkar. संग्राम निकाळजेने अंबरनाथमध्ये येऊन मला आणि माझ्या कुटुंबाला टॉर्चर केलं. काही स्थानिक राजकीय मंडळींना सोबत घेऊन मला आणि कुटुंबाला हे सगळं टॉर्चर करण्यात आलं. खोट्या केसेसमध्ये अडकवायचा प्रयत्न केला गेला.
मोठं षडयंत्र होतं. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर देशमुख हे आमचेच जे वकील होते ते मॅनेज झालेले होते एका प्रकरणामध्ये. आमची केस लटकवली गेली. त्यांचा पुतण्या ॲडव्होकेट नितीन देशमुख या दोघांनी संग्राम निकाळजेच्या हस्तकांसोबत माझं कुटुंब संपवण्याचा प्लॅन केला. आमच्यासमोर आत्महत्येशिवाय कुठलाही पर्याय नाही, त्यामुळे या सगळ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत. आमच्या दोघांच्या आत्महत्येसाठी हेच लोक जबाबदार आहेत. आमच्या मुलांना फक्त गावी आमच्या आईवडिलांकडे सोडा, असं म्हणत त्यांनी एक व्हिडिओ तयार केला आणि त्यानंतर दोघांनीही आत्महत्या केली. या प्रकरणात ठाण्यातल्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता. नंदकुमार ननावरे यांच्या बॉडीसोबत त्यांच्या पॅन्टमध्ये एक चिठ्ठी सापडली होती, त्यामध्येही काही नावं होती, व्हिडिओतही जी नावं घेतलेली होती. या लोकांवर थेट आरोप होते, पण आत्महत्या केल्यानंतरही त्यांना न्याय मिळाल्याचं दिसलेलं नाहीये. नऊ दिवस त्यावेळेला आरोपींना पोलीस कोठडी मिळाली, त्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली, पण पोलिसांना काही ठोस पुरावे शोधता आले नाही. पोलिसांनी Ranjitsinh Naik Nimbalkar, ज्ञानेश्वर देशमुख, नितीन देशमुख, कमलेश निकम, शशिकांत साठे, नरेश गायकवाड, गणपती कांबळे यांची नावं थेट आरोपींमध्ये न घेता त्यांना एक कुठेतरी संरक्षण देण्याचा प्रयत्न केला, असा आरोप ननावरेंचे जे भाऊ आहेत धनंजय ननावरे यांनी केला. आपल्या भावाला बहिणीला न्याय द्या असं म्हणत धनंजय ननावरे एक दिवस कॅमेरासमोर आले. त्यांनी तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, जे आता सुद्धा गृहमंत्री आहेत, त्यांचं नाव घेतलं, नरेंद्र मोदी सरकारचं नाव घेतलं आणि काही मागण्या केल्या, काही आरोप केलेत. भावाच्या आत्महत्येनंतर म्हणजे जवळपास एकोणीस वीस ऑगस्टची ही घटना असेल, धनंजय ननावरे कॅमेऱ्यासमोर आले. त्यांनी एका हातात कोयता घेतला, दुसरं बोट समोर ठेवलं आणि आपलं स्वतःचं बोट त्यांनी कापलं. मी आता असंच एक एक अवयव भेट म्हणून सरकारला, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला पाठवणार आहे, आता तरी मला न्याय द्या असं ते म्हटले होते. ते नेमकं काय म्हणाले होते पाहूया. माझा भाऊ आणि बहिणीच्या आत्महत्या प्रकरणाला वीस दिवस झाले तरी व्यवस्थित तपास नाहीये. मोदी सरकारचा एक मंत्री सुद्धा या प्रकरणात आहे असं ते म्हटले होते. त्यामुळे या प्रकरणात दबाव आणला जातोय, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. फडणवीस साहेब, आपल्या राज्यात हे कसं होऊ शकतं? शासन लक्ष देत नाहीये. आम्हाला गावात राहणं मुश्किल झालंय. मी माझ्या शरीराचा एक एक भाग दर आठवड्याला पाठवतो, बघा तेव्हा तरी न्याय देता येईल का, असं म्हणत धनंजय ननावरेंनी आपली सगळी कैफियत कॅमेरासमोर मांडली होती आणि हादरवून टाकणारा तो व्हिडिओ होता. त्यानंतर पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेतलं, त्यांना पुण्यात उपचारासाठी पाठवलं अशी माहिती मिळाली. पुढे ननावरे दाम्पत्याच्या आत्महत्येला महिना दीड महिना उलटून गेला. अठ्ठावीस ऑगस्टला ज्यावेळेला आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं त्यावेळेला त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. तेव्हापासून पुढचा एक महिना जवळपास म्हणजेच सत्तावीस सप्टेंबरपर्यंत हे सगळे आरोपी जे आहेत ते कोठडीमध्ये होते. पण नंतर कल्याण जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला, कारण पोलिसांना तसे त्यांच्याबद्दलचे पुरावे समोर ठेवता आले नाही. ही माहिती त्यावेळेला धनंजय ननावरेंनी दिली होती.
कमलेश निकम, शशिकांत साठे, नरेश गायकवाड, गणपती कांबळे यांना तेव्हा जामीन मंजूर झालेला होता आणि मुख्य आरोपी जे होते संग्राम निकाळजे आणि खासदार त्यावेळेचे Ranjitsinh Naik Nimbalkar, वकील ज्ञानेश्वर देशमुख आणि वकील नितीन देशमुख यांना अटकपूर्व जामीन मिळालेला होता, असंही धनंजय ननावरेंनी त्यावेळेला माहिती दिली होती. ऑगस्ट दोन हजार तेवीसची घटना होती. पुढे दोन हजार चोवीस गेलं, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. त्यानंतर हे सगळे दोन वर्ष उलटून गेलेले आहेत, दोन माणसांचे जीव गेलेले आहेत, त्यांची मुलं उघड्यावरती आहेत, भावानं स्वतःचं बोट कापून फेकलेलं आहे. पण अजूनही या ननावरे दाम्पत्यानं आत्महत्या का केली, त्यांना कुणी त्यासाठी मजबूर केलं, दोषी कोण आहे हे अद्यापही समोर आलेलं दिसत नाहीये. आज संपदा मुंडे प्रकरणात पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकरांवर आरोप होत आहेत. फलटणमधली अशी एक ना अनेक प्रकरणं समोर येत आहेत. त्यामुळे आता पोलीस कुणाची चौकशी करणार, काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा सगळ्या घटना आहेत, त्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते सुद्धा तुम्ही नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.